sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
छत्रपती शिवाजी महाराज आणि कविभूषण यांच्या पराक्रमाची गाथा सांगणाऱ्या शिवराज भूषण या महानाट्याच्या मालवणातील 4 प्रयोगाला रसिकांचा मिळालेल्या हाऊसफुलच्या आशीर्वादानंतर आता या महानाट्याने डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात सिंधुदुर्गात 5 प्रयोग सादर करून व्यावसायिक रंगभूमीवर पदार्पण करण्याचे ठरवले असून sindhudurg पाठोपाठ जानेवारी महिन्यात या महानाट्याचे 3 प्रयोग होतील, अशी माहिती श्री शिवराज मंच मालवणचे प्रमुख व शिवराज भूषण या महानाट्याचे निर्माते श्री भूषण साटम यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
वारसा हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराज केवळ sindhudurg महाराष्ट्रापुरते मर्यादित नसून ते अखिल भारताचे आराध्य दैवत आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे जे अश्व होते त्यामध्ये जे मोती होता, विश्वास होता, त्यानंतर इंद्रायणी होती, त्यानंतर रणबीर होता, त्यानंतर गजरा होती, ह्या घोड्या होत्या. परंतु महाराजांचा ज्यावेळी राज्याभिषेक झाला त्यावेळी महाराजांनी जो अश्व त्यामध्ये आरूढ झाले होते, ज्या अश्वावरती, त्याचं नाव कृष्णा होतं आणि तो पण सफेद रंगाचा अश्व होता. आणि तोच वारसा आम्ही घेतलेला आहे की ज्या योगे तो जो प्रेरणा ती तो जो वारसा पुढे नेण्यासाठी आम्ही या अश्वाचं नाव कृष्णा ठेवलेलं आहे की ज्या योगे आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज पदोपदी आम्हाला त्या नाटकामध्ये आमच्यासोबत राहतील आणि ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी अधिक परिणामकारकपणे वेगवेगळ्या रूपाने आम्ही तुमच्यासमोर येत राहू. ही सगळी दिग्दर्शकांची कमाल आहे. हा आम्ही अश्व आणला अकलूजला घोड्यांचा बाजार भरतो. अकलूज म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे, मालवणपासून साधारणतः 400 किलोमीटरवरती आहे. आमच्या नाटकामध्ये काम करणारे मुख्य म्हणजे किशोरजी सरनोबत, मी आणि कुडाळमध्ये आमचे एक मित्र आहेत की त्यांचा स्वतःचाही घोडा आहे, त्यांचा स्वतःचा अश्व आहे आणि ते श्वान अश्वप्रेमी आहेत, शिवाय त्यांचे डॉक्टर पण आहेत, म्हणजे त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. त्यांचं नाव वासिमभाई. आम्ही सर्वजण तिघेजण तिथे गेलो आणि त्या बाजारामध्ये खास तो बाजार सफेद घोड्यांसाठीच प्रसिद्ध असतो. सफेद घोड्यांना त्या भाषेत नुकरा म्हणतात आणि त्या नुकरा म्हणजे सफेद रंगाचा घोडा, त्या नुकरा रंगाच्या घोड्यांसाठी तो बाजार प्रसिद्ध आहे. मग तिथून तो आम्ही अश्व खरेदी करून आणला. मग आणण्यामागची संकल्पनाच ही आहे की जास्तीत जास्त आम्हाला जो महानाट्यामध्ये त्याचा वापर करता यावा, अधिकाधिक परिणामरित्या तो आपल्यासमोर सादर करता यावा. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्या अश्व, हा जो अश्व आहे त्या अश्व आणखीनही बाकीच्यांना घेण्यासाठी आम्ही प्रमोट करू किंवा आम्ही त्यांना प्रोत्साहित करू की असे पण तुम्ही पण अश्व घ्या की ज्या योगे महाराजांचा इतिहास जागवण्यासाठी त्याची मदत होईल. शिवाय जे काय आपण पर्यटन, आता पर्यटन म्हणजे sindhudurg जिल्हाच पर्यटन दृष्ट्या महत्त्वाचा आहे किंवा तो एक नंबरचा भारतातील जिल्हा आहे. मग यामध्ये जे पर्यटन असेल ते वेगवेगळ्या प्रकारे आम्ही ह्या अश्वांच्या मदतीने पुढे नेऊ की जे पर्यटन करत असताना sindhudurg किल्ला ते विजयदुर्ग, sindhudurg किल्ला ते भरतगड, sindhudurg किल्ला ते निवतीचा किल्ला, अशा प्रकारे आम्ही घोडेस्वारीच्या काही टूर आम्ही अरेंज करतोय की घोडेस्वारीच्या आम्ही ती पथकं अरेंज करतोय की जर इथून जर sindhudurg किल्ल्यावरनं विजयदुर्गावरती जायचं असेल तर मग ते काही 4-5 अश्व घेऊन ते थोड्या थोड्या अंतराने टप्प्याटप्प्याने ते त्यातले जे कोण असतील इतिहासप्रेमी असतील ते त्याचा वापर करून सिंधुदुर्गापासून विजयदुर्गापर्यंत जाऊ शकतील. असं वेगवेगळ्या किल्ल्यांचा वापर करून म्हणजे वेगवेगळ्या किल्ल्यांना घेऊन आम्ही महाराजांचा इतिहास जागवण्याचा प्रयत्न करण्यासाठी हा सगळा खटाटोप आहे.
संख्या नाही वाढली आहे, संख्या आहे तेवढीच आहे. म्हणजे जेवढे पात्र आहे तेवढे, फक्त काही प्रसंग वाढले आहेत त्या नाटकामध्ये. आणि आमची जी घोड्याचे इंटरेस्ट वगैरे आणखी वाढले आहेत. म्हणजे आता आम्हाला जो घोडा लागणार आहे त्याची एंट्री जास्त झाली आहे. आणि महाराजांचे काही प्रसंग वाढले आहेत, कविभूषणांचे काही प्रसंग वाढले आहेत. आणि जे काही त्रुटी होते पहिल्या नाटकात ते या नाटकात आम्ही त्याच्यात हे करण्याचा प्रयत्न केला, सुधारणा करण्याचा प्रयत्न केला.
सुधारणा केल्या, अधिक चांगल्या प्रकारे आपल्यासमोर येतील याची दक्षता दिग्दर्शकांनी घेतलेली आहे.
येते.
आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट जी दिग्दर्शकांनी यामध्ये घेतलेली आहे ती म्हणजे व्यावसायिकदृष्ट्या ज्यावेळी आम्ही पदार्पण करतो त्यावेळी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आम्ही इथे घेतली नव्हती ती म्हणजे त्याचा मध्यंतर. त्या दृष्टीने आम्ही मध्यंतराची आखणी केलेली आहे आणि त्या नाटकामध्ये मध्यंतर घेऊन ते व्यावसायिकदृष्ट्या आम्ही अधिक परिणामकारकपणे सादर होईल. कारण हे नाटक, हे महानाट्य शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास अख्ख्या भारतामध्ये पसरवण्यात मोठी मैलाचा दगड ठरेल याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. प्रेक्षकांवर याचं ओझं कमीत कमी पडेल याची आम्ही दक्षता घेतलेली आहे. एक साधारण व्यावसायिक स्वरूपाचं नाटक जर मुंबईसारख्या महानगरामध्ये किंवा त्या ठिकाणी करायचं म्हटलं तर ते कमीत कमी त्याची तिकीट 500 रुपये असतात, पण त्याहीपेक्षा कमीत कमी तिकीट ठेवून की जास्तीत जास्त महाराज सर्वांपर्यंत पोचावेत, कविभूषण सर्वांपर्यंत पोचावेत हाच उद्देश आहे. त्यामध्ये कोणते आम्ही जरी व्यावसायिक रीतीने हे नाटक जरी आपण महानाट्य सादर करत असलो तरी त्यामधनं कोणत्याही प्रकारचा नफा मिळवण्यासाठी आम्ही हे करत नाही आहोत. यामधले काम करत असलेला प्रत्येक कलावंत शिवप्रेमापोटी भारलेला आहे आणि त्या दृष्टीने आम्ही करतोय. परंतु ते करत असताना सुद्धा व्यावसायिक दृष्टीने त्याचा आम्ही बॅलन्स सांभाळलेला आहे की कमीत कमी त्याचा खर्च किंवा त्याचा भार प्रेक्षकांवर पडेल आणि आम्ही जास्त कमीत कमी तिकीट ठेवून ते जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू शकतो. सांस्कृतिक कला संचालना किंवा सांस्कृतिक मंत्रालय जे आहे त्यांच्यामार्फत आम्ही संपर्क साधलेला आहे की ज्या योगे जर राज्य सरकारने हे जर नाटक त्याप्रमाणे जर पुढे नेण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांनी ते नाटक आम्हाला त्यांनी प्रमोट केलं तर ते हे नाटक आम्हाला भारतभर नेण्यासाठी अधिक चांगल्या प्रकारे आम्हाला नेता येईल, त्या दृष्टीने आम्ही संपर्क केलेला आहे. इथे मालवणमध्ये झालेले आहेत शिवराज भूषणचे आणि त्याला खूप चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद मिळाला. त्यामध्ये आपल्या सर्वांचं सगळ्यात मोठं योगदान आहे. म्हणजे आधी सुरुवातीलाच आम्ही तुमच्या सर्वांचं स्वागत म्हणण्यापेक्षा आधी तुमचे आम्ही मोठे आभार मानतो. ही पहिली गोष्ट आहे की शिवराज भूषण मालवण नाही सिंधुदुर्गमध्ये पोहोचवण्यामध्ये आपल्या सर्वांचा सगळ्यात मोठा हात आहे, सर्व पत्रकार बंधूंचा. आणि याच्या पुढे जे आम्ही प्रयोग करतोय ते आम्ही आणखी वेगळ्या लेवलला करतोय. ते महानाट्य कसं जास्तीत जास्त त्याची व्यापकता वाढवता येईल, शिवाजी महाराजांचे विचार अगदी तळागाळापर्यंत कसे पोहोचवता येतील, त्या दृष्टीने हे नाटक फार महत्त्वाचं ठरणार आहे, हे महानाट्य महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणून मग आम्ही काय केलं की या नाटकामध्ये दिग्दर्शकांनी एक खूप चांगल्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे ॲडिशन्स केले आहेत की ज्यामध्ये त्या नाटकाची परिणामकता अधिक वाढेल, ते अधिक चांगल्या प्रकारे आपल्यासमोर येईल. म्हणून मग आम्ही जे काय घोडा वगैरे जे काय आम्ही सतत बाहेरून घ्यायचो त्याच्याऐवजी आम्ही तो घोडा आता आमच्या शिवराज मंचचाच आम्ही एका टीमचा भाग बनवलेला आहे की ज्यायोगे आज त्याचा आपण सर्वांच्या मदतीने साक्षीने नामकरण पण केलं कृष्णा म्हणून, आणि तो घोडा याच्यापुढे नाटकामध्ये दिसेल. याचाच पुढचा भाग किंवा याचीच दुसरी बाजू म्हणजे शिवराज भूषण जे नाट्यप्रयोगाचे जे महाराष्ट्रात आम्हाला प्रयोग करायचे आहेत त्याची सुरुवात आम्ही मालवणमधनं केली आहे. त्याच्या दुसऱ्या भागात आम्ही या महानाट्याचे प्रयोग अख्ख्या सिंधुदुर्गामध्ये करतोय. कुडाळ, सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग आणि कणकवली या ठिकाणी आम्ही याचे प्रयोग करतोय. आणि हे प्रयोग करत असताना आम्ही हे दुसऱ्या पातळीवरती करतोय. आणि हे प्रयोग झाल्यानंतर त्याच्या मागोमाग ताबडतोब मुंबईचे प्रयोग चालू होतील. आणि मुंबईचे प्रयोग झाल्यानंतर मुंबईमध्ये 3 प्रयोग आहेत. एक दादरला शिवाजी पार्कला आहे, दुसरा प्रयोग आहे गडकरीला ठाण्याला आणि तिसरा प्रयोग आहे विष्णुदास भावे वाशीला. ते प्रयोग झाल्यावर त्याच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही पश्चिम महाराष्ट्राचा दौरा करतोय. त्या मागोमाग आम्ही पश्चिम महाराष्ट्राचा दौरा करतोय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि शेवटच्या टप्प्यामध्ये गोवा हे 5 प्रयोग आम्ही एकत्र करतोय. अशा प्रमाणे सर्व प्रयोगांची आखणी झालेली आहे. त्याच्या अधिकृत तारखा आम्ही लवकरात पुढच्या 8 दिवसात आम्ही जाहीर करू, आपल्यासमोर देऊ. ते आपल्या सर्वांच्या मदतीने त्या सर्वांपर्यंत आम्हाला पोहोचवणं शक्य होईल. आज आपल्याला बोलवण्याचं खास कारण मुख्य म्हणजे या कार्यक्रमाचे, या महानाट्याचे जे सगळ्यात महत्त्वाचं अंग आहे की ज्यामध्ये शिवाजी महाराजांचे विचार, शिवाजी महाराजांचा पराक्रम, शिवाजी महाराजांचं नियोजन, शिवाजी महाराजांचा सगळा वैभवशाली पराक्रम ज्या कविभूषणांनी त्या अख्ख्या जगासमोर आणला, त्यांच्या वीररसातनं आणला, त्यांच्या ब्रजभाषेतनं आणला, त्या महानाट्याचा एक सगळ्यात मोठा भाग असलेला या महानाट्याचे पुढचे प्रयोग जिथे होत आहेत हे आपल्याला अवगत करून देण्यासाठी ही खास पत्रकार परिषद आहे. आणि त्याचबरोबर जो आम्ही नवीन त्यामध्ये घोडा आणलेला आहे, अश्व आणलेला आहे, त्याचा आपल्या सर्वांच्या मदतीने, सर्वांच्या साक्षीने स्वागत व्हावं हा याचा मुख्य उद्देश आहे. व्यावसायिक दृष्ट्या पदार्पण करणं ही अख्ख्या आमच्या सगळ्या मालवणवासियांच्या दृष्टीने या सर्व शिवराज भूषणच्या टीमने खरंच भूषणावह आणि अभिमानास्पद गोष्ट आहे की मुख्य म्हणजे या नाटकाचं वैशिष्ट्यच हे मुख्य आहे की या नाटकातील सगळेच्या सगळे 60 कलाकार, त्यातले सगळे तंत्रज्ञ हे या कोकणातील आहेत, या मालवणच्या मातीतील आहेत, या सिंधुदुर्गाच्या मातीतील आहेत, जिथे शिवाजी महाराजांचा अजोड आणि वैभवशाली पराक्रम घडलेला आहे. हे आपल्या सर्वांच्या आणि आमच्या अख्ख्या sindhudurg जिल्ह्याच्या दृष्टीने भूषणावह गोष्ट आहे. तेवढीच अभिमानास्पद गोष्ट या महानाट्यामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कलावंतासाठी आहे. आणि ज्यावेळी आम्ही व्यावसायिकदृष्ट्या आता पदार्पण करतोय त्यावेळी त्यामध्ये जे आम्ही सुरुवातीला आपण म्हणालात की त्याचे जे प्रयोग होते ते आम्ही अगदी नाममात्र शुल्कामध्ये इथे ठेवले होते, पण या पुढील प्रयोग आहेत ते व्यावसायिक दृष्टीने आम्ही ठेवल्यामुळे त्याचं जे शुल्क असेल, प्रयोगांचं शुल्क, ते व्यावसायिकदृष्ट्याच त्याचं शुल्क असणार आहे. आणि शिवाय त्यामध्ये महानगरांमध्ये पण जे प्रयोग होतील त्यावेळी बुक माय शो सारखे वगैरे जे तिकीट विक्रीसाठी जे पार्टनर्स अवेलेबल असतात किंवा उपलब्ध असतात त्यांचा वापर करूनच अत्यंत व्यावसायिक आणि नियोजनबद्ध रीतीने त्याचं सादरीकरण होईल. आणि हे सगळं सादरीकरण असताना आम्हाला शिवशंभू विचार मंच म्हणा किंवा तिथल्या शिवप्रेमी संघटना म्हणा किंवा इतर सगळ्या गोष्टी आम्हाला अतिशय मोठ्या प्रकारे मोलाची मदत करतात की ज्यायोगे या नाटकाचा प्रसार अधिक आम्ही व्यापकतेने अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे, sindhudurg त नव्हे, महाराष्ट्रात नव्हे तर अख्ख्या भारतभर पोहोचवू शकतो. आणि अतिशय त्याची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे नाटकच मूळ आधी कविभूषणांवर आधारित आहे, कविभूषण आणि शिवाजी महाराज. तर कविभूषणांचा जन्म जिथे झाला म्हणजे जे तिकमापूर म्हणून गाव आहे, आम्ही त्या गावामध्ये पण आम्ही प्रयोग करण्याची आम्ही त्या दृष्टीने संपर्क चालू केलेला आहे. आणि कविभूषणांच्या तिकमापूरमध्ये किंवा कानपूरमध्ये या नाटकाचे प्रयोग हमखास होतील याची आम्ही तुम्हाला आज ग्वाही देतो. एवढी त्याची तयारी केलेली आहे.
घोड्याचे इंट्री जास्त वाढले. आम्ही आता ते पुन्हा री रेकॉर्डिंग करतो आणि त्याच्यात घोड्याचे इंट्री जास्त वाढले आणि आमका जे ज्यांचे आमी घोडे आतापर्यंत यूज करत होतो ते इतके दिवस आमकां रोज आमकां ते प्रॅक्टीससाठी मेळाक शकता तसं ह्या ना, रिहर्सलसाठी रोज मेळाक शकता तसं ह्या नाही होता. त्याच्यासाठी आम्ही काय केलं की आम्ही स्वतःचो आमच्या ह्याचो नाटकाच्या टीमचो घोडो आपण घेतलेलो असा. ते असत त्याचे महाराजांचे पण एंट्री घोड्यावरसून असत आणि शिवराज भूषणचे पण एंट्री घोड्यावरसून असत.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.